पवनानगरमधील पवना विद्या मंदिरात दिंडी सोहळ्याची 23 वर्षांची अखंड परंपरा यंदाही मोठ्या उत्साहात पार पडली. शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत दिंडी मंदिर परिसरातून आणि मुख्य रस्त्याने वाजत गाजत निघाली. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या प्रतिमांचे पूजन करून दिंडीची सुरुवात झाली. पारंपरिक वेशभूषा, टाळचिपळ्यांचा नाद, अभंग भजनांच्या सुरांनी संपूर्ण परिसर भक्तिभावाने न्हावून निघाला.
आणि एक वारकरी संप्रदायाचा परिचय व्हावा, त्याच्यामध्ये संस्कार त्यांच्या मनामध्ये रुजावेत म्हणून हा प्रकल्प गेली 25 वर्ष आमचे शालेय समितीचे अध्यक्ष माननीय संतोषजी खांडके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे.
रामकृष्ण हरी. या भागातील आमचे नेते स्वर्गीय पांडुरंग ठाकर सर यांनी सुमारे 23 वर्षापूर्वी पवना विद्या मंदिरात या दिंडीचं आयोजन केलं आणि आज ही पालखी व दिंडीची सेवा अखंडपणे अविरतपणे चालू असून ज्ञानांचे राजा श्री संत ज्ञानेश्वर महाराज.
स्वर्गीय पांडुरंग ठाकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली चालू झालेली ही दिंडी जवळजवळ 23 वर्षे ही पवना विद्या मंदिराने ही परंपरा जपलेली आहे.
या 23 वर्षाच्या परंपरेचे मनापासून स्वागत केले. सोहळ्याचा समारोप आरती, प्रसाद वितरण आणि सांस्कृतिक कार्यक्रमाने झाला. पवनानगरमध्ये वारीची संस्कृती जिवंत ठेवणारा हा उपक्रम ह्या वर्षीही यशस्वीपणे पार पडला.